जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अँटॉक्स. त्याच्यावर माहिती जी दिलेली आहे, Nutrifil I S O nine thousand one two thousand eight and H A double C P म्हणजे hazard analysis critical control point plus W H O certified company, your health support. Antox, अँटॉक्सवरती R म्हणजे आपला अँटॉक्स हा ब्रँड आता काय झालेला आहे, और एक वर्षापूर्वी आर झाला आहे, रजिस्टर झालेला आहे. Amrut fifty one extracted liquid, Amrut juice नाही, एक्स्ट्रॅक्टेड ह्या शब्दाला फार महत्व आहे. ह्याच्या कम्पॅरिझनवर तुम्ही सगळ्यांना याची माहिती देऊ शकताय. फिफ्टी वन म्हणजे एक्कावन्न बेरी नुसत्या नव्हे, बेरी प्लस आणि बाकी वनस्पती फळांचा अर्क, न्यूट्रासिटिकल, खाली मग नोनी, सफेद muesli and berry liquid with added extra botanies आणि त्याच्यामध्ये जे हर्ब्स आहेत त्या सगळ्याचे कंटेंट, पाठीमागं काही गोष्टीची माहिती दिलेली आहे. बाकी सगळे कंटेंट आणि त्यात कुठले कुठले फळं टाकल्यात त्याचंही मेन्शन याच्यामध्ये केलेलं आहे. ब्राउशर पण तुम्हाला दिलं जाईल. Pre clinically tested, already launch करण्यापूर्वी जे प्री क्लिनिकल टेस्ट असते टेस्ट सुरू जायची कंप्लीट झालेली. एक महिन्यापूर्वी आपलं ठरलं होतं, मला वाटतं सचिन वगैरे सर्व लोक चिडगुप्यात आपण महिना झाला या गोष्टीला आणू या असं एक महिन्यापूर्वी ठरलं. एक महिन्यात आपण प्रोडक्ट लॉन्च पण केला, प्री क्लिनिकल टेस्टेड पण झाला, त्याचं एफ एस एस आयच्या परमिशन पण घेतल्या, हजार्ड क्रिटिकल कंट्रोल पॉईंटच्या पण टेस्ट झाल्या आणि सोळा तारखेला तुमच्या सेवेमध्ये हा प्रोडक्ट येतोय. जोरदार टाळ्या. ह्याच्या पूर्ण माहितीचं ब्राउशर तुम्हाला दिलं जाणार आहे. ब्राउशर एक पेजचं नाही आहे, आठ ते दहा पेज झालेले आहेत. पाटपूट केला तरी आठ पेज होतात. एक्कावन्न वनस्पती फळांचं नाव काय टाकलेलं आहे, ते कुठे अवेलेबल होतात, त्यात कोणते इन्ग्रेडियंट आहेत, कोणती जीवनसत्व त्यातनं मिळतात, त्याचे बेनिफिट काय इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि शॉर्टमध्ये टाकले. ही पी डी एफ स्वरूपात पण तुम्हाला मिळेल, फिजिकल पण मिळेल. फिजिकल देण्यापेक्षा आपलं मॅक्सिमम काम कशावर आहे?
Online.
Online. P D F पाठवायची, त्याला सांगायची हे जे काय बेनिफिट आहे आणि काय काय आहे, तुम्हीच एकदा वाचा ना. आम्हाला दोन ते तीन तास त्याला फक्त वाचायलाच लागतील, एवढी सगळी माहिती आहे. काय नाही कळलं तर ते एवढं तरी तुम्हाला म्हणेल की भरपूर काय काय तरी ह्या वाटतं, द्या पाठवून बघूया काय आहे. एवढी माहिती याच्यामध्ये आहे. अशा प्रकारचा प्रोडक्ट सध्या इंडियाभरामध्ये ह्या क्वालिटीचा, ह्या रेंजचा आणि एवढ्या रकमेमध्ये दिला जाणारा एक्कावन्न घटकांचा अर्क कुठेही दुसरा. ओरॅक व्हॅल्यूवरशी कालच्या मीटिंगमध्ये काही लोक होती, रणोर साहेब पण होते. ओरॅक नावाचं जे सर्टिफिकेशन असतं ज्याच्यामध्ये गुणवत्ता कळते प्रोडक्टची, मार्केटमध्ये विकला जाणारे जेवढे बेरी ज्यूस आहेत, मग बेचाळीस फळं घालून सुद्धा विकणाऱ्या काही कंपन्या जे म्हणतात की बेचाळीस फळं आहेत, किती घातलं ह्याच्यापेक्षा गुणवत्ता किती आहे, त्याची ताकद किती आहे, तर ती ओरॅक व्हॅल्यूवर ठरते. तर ओरॅक व्हॅल्यू सहा हजार ते दहा हजारच्या दरम्यान मार्केटमधल्या कंपन्यांच्या आहे. आपल्या प्रोडक्टची ओरॅक व्हॅल्यू जी आहे ती साठ हजार आहे. दहा हजार आणि साठ हजार एका दिवसाच्या डोसमध्ये एक हजार ओरॅक जावी असं मत असतं. आपली hundred per hundred M L साठ हजार आहे, हे तीनशे एम एल आहे, म्हणजे किती झालं? एक लाख ऐंशी हजार ओरॅक. प्रोड जाणार आहे पूर्ण महिना. एक दिवसाच्या डोसमध्ये डिवाइड करा, डिवाइड बाय तीन, एक लाख ऐंशी हजार भागिले तीस, एका दिवसाला किती ओरॅक गेली? सहा हजार. मॅक्सिमम रिझल्ट दिसण्यासाठी चांगल्या क्वालिटीच्या प्रोडक्टची ओरॅक दिवसभराच्या डोसमध्ये किती मोपली माजली मापली जाते? एक हजारची. ही सहा हजारची आहे, म्हणजे एक हजार ओरॅकचा डोस सगळ्यात चांगला मानला जातो. आपण सहा हजारचा डोस त्याला रोज देणार आहे. मग काही लोकांना लूज मोशन सुद्धा होऊ शकतात, कारण बरेच वेळेला हेवी डोस चालत पण दहा एम एल द्यायचं आहे. आता हे सर्वांना तुमच्या तुमची बॉटल जी आहे ती मला वाटते हंड्रेड एम एलचीच असेल. प्रत्येकाची बॉटल जर अपूर्ण असेल तर मागून घ्या. सगळ्यांच्या बॉटल थोडंसं पाणी वरचं प्या एवढं, आणि दहा एम एल हे सर्वजण आमचे वसीम वगैरे तुमच्या ह्याच्यामध्ये टाकून देतील. बोलत बोलत माझ्याशी तुम्हाला प्यायचं आहे. ओके, लॉन्चिंग झालेलं आहे, वापरायचं आहे. संध्याकाळपर्यंत काय काय तुमच्या आयुष्यात घडतंय आरोग्यात ते.
थोडं पाणी टाकावं लागेल त्याच्यामध्ये.